चालू झालं. नमस्कार, MG news महाराष्ट्रामध्ये आपलं सरसे स्वागत आहे. MG news Maharashtra Borgaon या ठिकाणी आलेलं आहे. बघा, मी आता या ठिकाणी एका बिल्डिंगचं काम चालू आहे. बघा, कष्ट कसं करतात, घाम घालून काम करतात. बघा, तुम्हाला दाखवत आहे. बघा दृश्य बोरगावचं या ठिकाणी. बघा, या ठिकाणी बघू शकता या ठिकाणी. हां हां. बघा, बोरगाव या ठिकाणी आलेले आहे. बघा, एका बिल्डिंगचं बघा काम कसे करतात. बघा, कष्ट घाम घालून असं मेहनत करावं लागते. उगा एसीमध्ये बसून पैसे लुबाडलं तर काम नाही होत. बघा, असं कष्ट करावं लागते घाम घालून. बघा, खिळे घुसतात पायामध्ये, लोखंड घुसते पायामध्ये. असं किती त्रास झाला तरी बी असं काम करावंच लागते. बघा, हे बघा, हे बोरगावमध्ये.
बांधा बांधा, सगळंच बांधत का?
ह्याच्यावर आता स्लॅब पडणार आहे का आता हे? पडणार नाही की खाली हे? हा? सळक लावले आहेत का? बघा, हे आमचे दाजी आहेत. बघा, गंगाधर दाजी बघा काम करायला बघा हातामध्ये. इकडे या. पॅक आहे हे, पडणार नाही खाली. हा?
थोडं साईडला व्हा थोडं तुम्ही.
हा.
इकडे या. फार जवळ जवळ घेत जा.
बघा, बोरगावचे हे बघा दृश्य बघा, पाहू शकता. हे जुनं बोरगाव आहे हे.
MG news Maharashtra, Borgaon.